दिग्दर्शक राम गोपाल वर्मा आणि राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड या दोघांमध्ये सध्या ट्विट युद्ध सुरू झालंय. राम गोपाल वर्मा यांनी सनी लिओन जितका आनंद देते तितकाच आनंद जगभरातील सगळ्या महिलांनी पुरुषांना द्यावा अशी इच्छा आहे असं ट्विट केलं होतं. यालाच आता जितेंद्र आव्हाड यांनी आक्षेप घेतलाय. अगदी एकमेकांच्या विरोधात तक्रार करण्याची धमकी सुद्धा या दोघांनी दिली आहे. रामगोपाल वर्मांनी माफी मागावी किंवा परिणामांना सामोरं जावं, कायदा हातात घेण्याची सुद्धा आमची तयारी आहे असा इशारा जितेंद्र आव्हाड यांनी दिलाय. ताजी बातमी आताची, दिग्दर्शक राम गोपाल वर्मा आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड या दोघांमध्ये सध्या ट्विट युद्ध सुरू झालंय. अधिक माहिती घेऊयात, आमची रिपोर्टर लिनल गावडे सध्या आपल्यासोबत आहे. लिनल, आपण बघतोय राम गोपाल वर्मा आणि जितेंद्र आव्हाड या दोघांमध्ये सध्या ट्विट युद्ध सुरू झालंय. सुरुवात नेमकी कशापासून झाली आहे?
खरं तर दर्शना, दिग्दर्शक राम गोपाल वर्मा हे नेहमीच अशा खोटक टिप्पणींसाठी प्रसिद्ध आहेत आणि नेमकं महिला दिना दिवशी सुद्धा त्यांनी ही एक खोचक टिप्पणीची परंपरा कायम ठेवली. त्यांनी एक ट्विट केलं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हॉट आणि बोल्ड सनी लिओनीचा आदर्श समोर ठेवा आणि पुरुषांना आनंद द्या, असा अजब सल्ला त्यांना त्या ट्विटमधनं दिलाय. आणि त्याच्यावरती वरचढ जाऊन त्यांनी खरं तर महिला दिनाला पुरुष दिन म्हणावं, कारण महिलांपेक्षा पुरुषच हा दिवस साजरा करतात असं पण ट्विट केलंय.
हम्म
आणि त्यालाच प्रत्युत्तर म्हणून जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा यावरती माफी मागण्याचं खरं तर आवाहन केलं आहे रामगोपाल वर्माकडे. बरं, रामगोपाल वर्मांचं हे यंदाचं हे पहिलंच ट्विट नाहीये, तर यापूर्वी सुद्धा रामगोपाल वर्मांनी अशा पद्धतीचं ट्विट केलेलं आहे. गणपतीबद्दल सुद्धा एक ट्विट केलेलं आहे.
हम्म
त्याच्यामुळे आता सनी लिओनीच्या बद्दलचं जे काही महिला दिना दिवशी जो ट्विट केलाय त्याचे नेमके राजकीय पडसाद काय उमटतील हे पुढच्या वेळात बघावं लागेल.
अगदी खरंय. Thank you Linal या सविस्तर अपडेट्सबद्दल. अभिनेत्री कंगना राणावत आणि दिग्दर्शक करण जोहर यांच्यामध्ये सुद्धा सध्या शाब्दिक युद्ध सुरू झालंय. करण जोहर भारतीय सिनेमा उद्योगातला माफिया असल्याचा आरोप कंगनानं एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत केलाय. त्यानं त्याला मूवी माफिया असं सुद्धा म्हटलंय. मागच्या आठवड्यामध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये एका कार्यक्रमात बोलताना करणनं कंगनावर टीका केली होती. कंगना नेहमी वुमन कार्ड आणि विक्टीम कार्ड वापरत असते असं करण जोहरनं म्हटलं होतं. ही टीका कंगना राणावत हिला चांगलीच बोचली सुद्धा आहे. नेपोटिझम या शब्दाचा अर्थ करणला कळतच नाही असं सरळ सरळ कंगना राणावतनं म्हटलं. त्यानं नेहमी आपल्या आसपासच्या लोकांना संधी दिली. मी कधीच आपल्यातल्या कमीपणाचा फायदा घेत नाही किंवा तो मिरवत सुद्धा नाही, पण करणनं नेहमीच नातलगांना पुढे केलं, त्यामुळे कुठलं कार्ड मी खेळतीये हे मला सांगायला त्याला काहीही अधिकार नाही असं स्पष्ट उत्तर कंगना राणावतनं दिलंय.